मागील 2 वर्षापासून आरोग्य यंत्रणेची तारेवरची कसरत आपण पाहिली आहे आणि त्यातच आता पुन्हा एकदा त्यांच्यावर ताण न येण्याकरिता आपण सर्व ठणठणीत राहणे आवश्यक आहे आणि त्याकरिता मिशन O2 ने होमिओपॅथिक उपचाराच्या माध्यमातून परिसरातील मुख्यतः मूकबधिर व मतिमंद विद्यार्थ्यांकरिता दर महिन्याला अखंडित रुग्ण तपासणी संकल्पना आणली आहे. तर कशी आहे ही संकल्पना जाणून घेऊया. खामगाव येथील साई होमिओपॅथिकची तज्ज्ञ टीम व समाजसेवकांची चमू यांच्या वतीने खामगावातील टिळक राष्ट्रीय विद्यालयातील विद्यार्थी तसेच रोटरी क्लबचे मतिमंद व खामगाव येथील मूकबधिर विद्यालय यातील विद्यार्थ्यांकरिता आता मोफत आरोग्य निदान व उपचाराचे आयोजन करण्यात येणार आहे. विशेषतः या शिबिरामध्ये फक्त एकदाच तपासणी न करता महिन्याच्या प्रत्येक एका रविवारी शहरातील या टीमच्या वतीने त्यांचा मागोवा घेत पुढील औषध उपचार देखील मोफत करण्याचा मानस या टीमच्या वतीने करण्यात आला आहे. पार पडलेल्या या शिबिरामध्ये जवळपास 400 विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांना त्यांचे आता नोंदणीकृत कार्ड देखील देण्यात आले आहे. यावर त्यांना आता पुढील कायमस्वरूपी उपचार भविष्यात मोफत दिला जाणार आहे.
डॉक्टर हॅनिमन जयंतीनिमित्त टिळक राष्ट्रीय विद्यालयाचे मुलं, त्यानंतर मतिमंद, रोटरी मतिमंद आणि मूकबधीर विद्यालयाच्या मुलांचा आम्ही एक कॅम्प आयोजित केलेला आहे आणि हा चेन कॅम्प करण्याची इच्छा आहे आमची. म्हणजे सगळे स्टुडंट्स आणि आम्ही मिळून पुढच्या सेकंड संडेला असा प्लॅन करतो आहे की परत हे फॉलोअप घेऊन, कारण होमिओपॅथी एका वेळेला देऊन होणार नाही आहे, कारण बॅक टू बॅक follow up लागतील तेव्हाच त्याचे काय रिझल्ट येतात काय नाही आहेत ते पाहून पुढचं प्रिस्क्रिप्शन देत आहेत. म्हणून डॉक्टर हॅनिमनला एक ट्रिब्यूट म्हणून हा एक छोटासा मिशन O2 अंतर्गत आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे.
खामगावात उन्हाचंही प्रमाण असते, त्याचं कसं काही याच्यामध्ये घेतलं आहे का?
तर त्या सगळ्या मुलांना सनस्ट्रोक नाही व्हायला पाहिजे किंवा झाला तर त्याच्यासाठी काही मेडिसिनसोबत आम्ही देणं चालू केलेलं आहे.
होमिओपॅथिक शिबिराचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर थनवी आणि त्यांचं मित्रमंडळ, पंचशील होमिओपॅथिक कॉलेज यांची पूर्ण टीम आमच्यासोबत आहे. आज आमच्या या शिबिराचं आयोजन करण्यासाठी जवळपास 300 विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. त्याच्यामध्ये मूकबधीर विद्यालय, मतिमंद रोटरी क्लबमार्फत चालवण्यात येणारं मतिमंद कॉलेज, मतिमंद विद्यालय आणि सोबतच टिळक राष्ट्रीय विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, तसेच प्राथमिक शाळेचे सुद्धा विद्यार्थी आणि आमचा सर्व स्टाफ यांना मदत करत आहे. ही एक फार सुंदर संकल्पना आमच्या शाळेत त्यांनी राबवण्याचा विचार केला आणि आमच्यासाठी ती फार दिलासादायक बाब आहे. ते याच्यासाठी की गेल्या 2 वर्षापासून कोरोनाच्या आपण दहशतीखाली आपण वागत आहोत आणि अशा अवस्थेत पहिल्यांदा आमच्या शाळेमध्ये हे एक शिबिर एक आनंद निर्माण करणार आहे. प्रत्येकाला आरोग्याच्या बाबतीत अनेक अडचणी असतात. आम्ही याच्या अगोदर अशी पूर्वतयारी केली, मुलांमध्ये आम्ही गेलो, त्यांना विचारलं की तुम्हाला कुठल्या प्रकारचे आजार आहे, ज्या मुलांना जे काही प्रॉब्लेम असते तर त्या ज्या मुलांना ज्या अडचणी आहेत आजाराच्या, तर त्यांच्याकडून त्या मुलांच्या आजाराची कल्पना घेऊन त्यांची लिस्ट तयार केली आणि ते सर्व आम्ही इथं प्रदर्शित केली. आज रविवार असूनसुद्धा भरपूर बहुसंख्येनं विद्यार्थी इथं आलेले आहेत. आमच्या शाळेमध्ये भरपूर विद्यार्थी शिकतात आणि ही ऐतिहासिक शाळा आहे. सर्वांना याची कल्पना आहे. 1921ची ही शाळा स्थापना झालेली आहे आणि जवळपास 100 वर्ष या शाळेला झालेले आहेत. आणि या
सर, हा उपक्रम ते पुन्हा दर महिन्यालाच मोफत घेणार आहे, याबद्दल काय सांगाल?
हो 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 हां, आणि हे जे शिबिर आमच्या इथं चालू आहे याचं हे रेग्युलर फॉलोअप घेणार आहे. आता जी औषधी दिली त्यांनी ते एका महिन्यापुरती देणार आहे त्या विद्यार्थ्यांना. त्याचबरोबर मग दर महिन्याला त्यांची टीम पाठवून आणि प्रत्यक्ष जे जे मुलं पेशंटमध्ये ज्यांची नोंदणी झालेली आहे यांचं फॉलोअप घेऊन आणि त्यांना रेग्युलर औषध देतील, अशाही प्रकारचा त्यांचा सारखा उपक्रम आहे. जणू काही हॉस्पिटल तुमच्या दारी, डॉक्टर तुमच्या दारी असा हा उपक्रम सारखा वर्षभर राबवण्यात येणार आहे आणि पुढेही राबवण्याची त्यांची तयारी आहे. तर या उपक्रम केल्याबद्दल या लोकांचे मनापासून मी या ठिकाणी आभारही व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदनही.
संपूर्ण तज्ज्ञ डॉक्टरांची टीम स्वयंस्फूर्तीने प्रत्येक महिन्याला आता एक कवच म्हणून या विद्यार्थ्यांच्या अवतीभोवती राहत असल्याने त्यांचा देखील उत्साह दिसून आला. आपल्या आरोग्याविषयी आता अधिक सजग होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
माझं नाव गौरी विनोद काकड. मी वर्ग आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव टिळक राष्ट्रीय विद्यालय खामगाव. इथं शिबिर आहे आमच्या शाळेत, तर आम्हाला त्याच्यापासून खूप सारा फायदा होत आहे आणि इथं आम्हाला फुकटमध्ये पण औषध भेटलेली आहे. आता आम्हाला परत एक महिन्याने हे करणार आहे, म्हणजे ते पुन्हा येणार आहे आणि आम्हाला खूप फायदा होत आहे याने आणि हे फुकट मोफत पण देत आहे.
अनेक वेळा सामाजिक उपक्रम हे फक्त फोटो सेशन किंवा प्रसिद्धीकरिता राबविले जातात, पण ते गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचत नाही. पण आरोग्यासारख्या सेवेला थेट मूकबधीर विद्यार्थ्यांपर्यंत देत ज्यांना की आपल्या व्यथा मांडणे शक्य नसतात अशापर्यंत थेट डॉक्टर आपल्या दारी ही संकल्पना आणि तीही अखंडितपणे राबविण्याचा मानस या होमिओपॅथिक डॉक्टर टीमने घेतला आहे. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.